धाराशिव जिल्ह्यात गाव तेथे वंचित कामगार नोंदणी अभियान सुरज महाराज साळुंके यांच्या संकल्पनेतून डिकसळ येथे यशस्वी आयोजन. शिवसेनेचे लोकप्रिय आणि कर्तव्यदक्ष जिल्हाप्रमुख सुरज महाराज साळुंके यांच्या संकल्पनेतून व पुढाकारातून गाव तेथे वंचित बांधकाम व इतर कामगार नोंदणी अभियान डिकसळ येथे भव्य स्वरूपात आयोजित करण्यात आले. या अभियानाचे उद्घाटन सुरज महाराज साळुंके यांच्या हस्ते करण्यात आले. या उपक्रमात चारशे तीस बांधकाम कामगार बांधवाचे नोंदणी फॉर्म भरून घेण्यात आले. तसेच पात्र कामगारांना नोंदणी प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. ही मोहीम गरजू व वंचित कामगारांपर्यंत सरकारी योजनांचा लाभ पोहोचवण्यासाठी उपयुक्त ठरली. या कार्यक्रमास बांधकाम कामगार सेना जिल्हाप्रमुख अरुण डोलारे, पांडुरंग अंकुशे, महिला आघाडी जिल्हाप्रमुख भारतीताई गायकवाड, युवा सेना तालुका प्रमुख ईश्वर शिंदे, धाराशिव शहर प्रमुख आकाश भैया कोकाटे, सिद्धार्थ वाघमारे, पोपट आंबीरकर, विजयाताई पांचाळ, विशाल वाघमारे, सुनील दाने, ऑनलाईनचे दर्शन सोनकांबळे, अजय पवार तसेच डिकसळ परिसरातील मोठ्या संख्येने बांधकाम कामगार बांधव व भगिनी उपस्थित होते. या उपक्रमामुळे स्थानिक स्तरावर शिवसेनेच्या कार्यकर्त्यांची सामाजिक जाण आणि बांधिलकी अधोरेखित झाली आहे. कामगार बंधू भगिनींनी या उपक्रमाचे मनपूर्वक स्वागत केले व भविष्यात असेच उपक्रम सातत्याने राबवावेत अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. Maharashtra News one जिल्हा प्रतिनिधी बिलाल कुरेशी, डिकसळ, जिल्हा धाराशिव.